याला पाहून रागाने तुम्हाला तुमचा मोबाईल फोडावासा वाटेल, कारण याने त्याच्या आईचा खून केलाय. धुरंधर फक्त फिल्म नाही तर ती एक पर्सनॅलिटी आहे. धुरंधर या फिल्मची चर्चा तर सर्वत्र होते, पण यावेळी लीड रोल केलेल्या रणवीर सिंगमुळे नाही तर विलन साकारलेल्या अक्षय खन्नामुळे. rehman dakaith, ज्याच्या हातून मिळणारं मरण म्हणजे कसाईनुमा मौत. इतकं क्रूर खरंच कोणी असतं का? कोण आहे हा rehman dakaith? कराचीमध्ये गुन्हेगारीसाठी प्रसिद्ध असलेल्या गटारं आणि घाणीने वेढलेल्या लियारी गावात एकोणीसशे पंच्याहत्तर साली जन्म झाला रेहमान बलोच उर्फ rehman dakaith याचा. सिंधी मच्छीमार आणि बलूच जमातींची वस्ती असलेला हा भाग गरिबी, दारिद्र्य आणि त्यातून निर्माण झालेल्या गुन्हेगारी आणि गँगवॉरने सदैव होरपळलेला असायचा. याच गुन्हेगारीच्या वातावरणात रेहमान बलोच मोठा होत होता. गुन्हेगारी त्याच्या रक्तात भिनली होती, कारण त्याचे वडील दाद मोहम्मद आणि काका शेरू हे एकोणीसशे चौसष्ट पासून ड्रग्ज तस्करीच्या विश्वातील कुख्यात गुंड होते. त्यामुळे गुन्हेगारी विश्व हे त्याच्या घरातच नांदत होतं. म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसंच काहीसं रेहमान सोबतही झालं होतं. लहानपणापासूनच तो ड्रग्ज तस्करीच्या चैनमध्ये काम करू लागला आणि सोबतच ड्रग्ज सुद्धा घेऊ लागला. आपल्या मित्रांसोबत सायकलवरून भटकणं, गल्लीत क्रिकेट, विटी दांडू खेळण्याच्या वयात अवघ्या तेराव्या वर्षी त्याने एका व्यक्तीला धारधार चाकूने भोसकलं होतं. पाटी, पुस्तक, दप्तर घेऊन शाळेत जाणाऱ्या या मुलाने हातात धारदार शस्त्र घेऊन कराचीमध्ये दहशत माजवली होती. रेहमान जसजसा मोठा होत गेला तस तसे त्याचे गुन्हेगारीचे कारनामे वाढतच गेले. रेहमान बलोच बनला rehman dakaith. एके दिवशी कराचीमध्ये एक बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरली. रेहमानने आपल्या जन्मदात्या आईचा निर्घृण खून केला. आपल्या विरोधी गँगच्या एका मेंबरशी त्याच्या आईचा संपर्क होता, यामुळे आपल्या धंद्यावर परिणाम होऊ शकतो म्हणून त्याने आपल्या आईलाच संपवलं. ही बातमी थरकाप उडवणारी होती. रेहमान बरोबर काम करणारे आता रेहमानला चांगलेच घाबरले होते. वयाच्या एकविसाव्या वर्षी तो एका गँगचा मोरख्या बनला. खंडणी, अपहरण, ड्रग्ज आणि शस्त्रांची तस्करी असे वेगवेगळे बिझनेस त्याने सुरू केले. रेहमान डकैतचा संपूर्ण कराचीमध्ये दरारा होता. बंदुकीचा धाक तर होताच, पण आता त्याला राजकारणी बनून सत्ता स्थापित करायची होती. पाकिस्तान पीपल्स पार्टीचा बालेकिल्ला असलेल्या लियारीत रेहमान मोठ्या नेत्यांच्या जवळ दिसू लागला. सभा, मीटिंगमध्ये बड्या बड्या नेत्यांच्या फोटोमध्ये दिसू लागला. या राजकीय पाठबळामुळे तो फक्त डकैत राहिला नाही, तर तो स्वतःला सरदार अब्दुल रेहमान बलोच म्हणू लागला. पुढे प्रतिस्पर्ध्यांशी समझोता करून सर्वांना मित्र बनवलं आणि त्याने पीपल्स अमन कमिटी स्थापन केली. एक अशी संघटना जी कराचीमध्ये अमन आणि कामासाठी बळ अशी दुहेरी ओळख घेऊन पुढे आली. काहींना ती अमन म्हणजे शांतीची सुरुवात वाटली, तर अनेकांनी ही क्रूर रेहमानच्या सत्तेची घोषणा आहे हे जाणलं. राजकारणात कोणीच कोणाचा मित्र नसतो हे रेहमान विसरून गेला. रेहमानचा समोरून कोणी विरोध करत नसलं तरी राजकीय वर्तुळात रेहमान सर्वांना टोचणारा काटा झाला होता. अशातच नऊ ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी कराची पोलिसांसोबत झालेल्या एका चकमकीत रेहमान मारला गेला. पोस्टमार्टम मध्ये जवळून गोळीबार झाल्याचं स्पष्ट होतं, त्यामुळे चर्चेला उधाण आलं. हा एका गुन्हेगाराचा खरा एन्काउंटर होता की त्याचा कोणी राजकीय फायद्यासाठी काटा काढला होता? असं म्हणतात की ज्यांनी त्याला उभं केलं त्यांनीच त्याला संपवलं. पण अवघ्या एकोणतीस वर्षांच्या लहानशा आयुष्यात रेहमान डकैतने लियारीच्या गल्ल्यांमध्ये स्वतःची अशी काही दहशत सोडली होती की आजही त्याच्या नावाने कराचीमधील जाणकार व्यक्ती थरथर कापू लागतात. तुम्हाला काय वाटतं, अक्षय खन्नाने तितकाच खुंखार क्रूर रेहमान साकारलाय का की त्यापेक्षा बेटर साकारलाय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Jabari Khabari पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका.